चला तर आज छानपैकी वांग्याची चटणी बनवूया. आता वांगं भाजायचं त्याच्यासाठी बघा मस्त की मोठं असं वांगं घ्यायचं. हा वांगं मस्त की गॅसवर भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल लावून त्याला छानपैकी भाजायचं. सगळीकडे तेल लावून त्याला भाजून घ्यायचं आहे आणि दोन भाग चिरून घ्यायचा, म्हणजे त्यात कीड वगैरे का बघून घ्यायचं आणि मग भाजायचं आहे. आता कीड वगैरे असं बघायची आणि मग साफ करूनच तो घ्यायचा आणि मग तेल लावून मस्त भाजून घ्यायचा आहे. तर त्याची वरची साल काढून घ्यायचा आणि मग त्याचा थोडासा खिमा करून घ्यायचा असा सुरीच्या साहाय्याने आणि छानपैकी त्या वांग्याचा खिमा करून घ्यायचा, बारीक बारीक करून घ्यायचा आहे. त्याचा मस्त की असं एकदम चेंदा मेंदा करून घ्यायचा आणि छानपैकी बाजूला ठेवून तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा तव्यामध्ये छान लसूण टाकायचा आहे, कांदा खूप मस्त टाकून घ्यायचा इथे, मस्त कांदा परतून घ्यायचा आहे. थोडंसं तेल लसूण असं आपलं टाकून घ्यायचं आहे, जास्त तेल लागत नाही याला. कांदा टाकायचा, छान परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये आणि छान इकडून इकडून परत परतवून घ्यायचं आहे. मग टाकायचे आपले भरपूर सारे जगभरातले मसाले, हळद, मीठ, हिंग, मसाला वगैरे टाकून थोडंसं मीठ आपल्या चवीनुसार टाकून घ्यायचं. तर वांगा छोटा मोठा असेल तसा आपला कमी जास्तचा तिखट मसाला मीठ टाकून घ्यायचा आहे. हळवून घ्यायचं, इकडून तिकडून परतवून घ्यायचं आहे छानपैकी आणि मग टाकायचं आपला वांगा केलेला आहे छानपैकी चेंदा मेंदा केलेला वांगा असा इकडं तिकडून परतून घ्यायचं. तर छानपैकी आता परतून झाली की ही भाजी ना तुम्ही टिफिनसाठी, जेवणासाठी, भाकरी चपातीवर कशाबरोबर देऊ शकता. अगदी झटपट होणारी भाजी. टिफिनच्या आयडियामध्ये ही उत्तम भाजी आहे. सकाळी सकाळी गडबड असेल तर पटकन भाजून घ्यायचं, एकीकडे चपाती करायची आणि अशी मस्त भाजी करून घ्यायची. भरपूर सारी कोथिंबीर टाकून थोडंसं झाकण ठेवून वाफलून द्यायचं आहे. आपली भाजी तयार. आणि तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे तर थोडा पाणी शिंपडू शकता, पण मस्त की सुकं सुकी अशी भाजी करायची आणि भाकरीबरोबर, बाजरीच्या चपातीबरोबर कशाबरोबर छान लागतो, तांदळाच्या भाकरीबरोबर छान लागतो. अशी वांग्याची चटणी मस्त करून बघा. साधी सिंपल रेसिपी असतात, आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर भरपूर सारी कोथिंबीर मस्त परत टाकून घ्यायचे आणि झालेली आपली वांग्याची चटणी. ही वांग्याची चटणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुम्ही करता का अशी चटणी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय. अशी चटणी करून बघा. आता इथं मी वांग्याची चटणी, चपाती आणि बाजूला फोडणी भाती करून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी पटकन झटपट एकाच एकाच तव्यामध्ये तीन आता चपाती करून घेतल्यावर मी लगेच ती वांग्याची चटणी त्याच्यातच केली आणि त्याच्यातच मी लगेच मस्त की बघा फोडणी भाती केली. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.